नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना जे डिसेंबर महिन्याचे पैसे ते आता ह्या ठिकाणी वाटप होणार आहेत. आता हे केव्हा वाटप होतील त्याची महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच काही महिलांना पैसे देखील जमा होत आहेत. आता ह्या कोणत्या महिलांना पैसे जे ते जमा होत आहेत ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, काही महिला आहेत ज्या महिलांना त्या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. म्हणजेच तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास एक आकडा जो आहे तो जवळपास 3 लाखांच्या दरम्यानमध्ये आहे. तर एवढ्या महिलांना जे पैसे त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जमा होत आहेत. तर हे पैसे कोणकोणत्या महिला आहेत ज्यांना पैसे आलेले आहेत, मग लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे केव्हा येतील ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि डिसेंबरचा हप्ता हा जवळपास 1500चा आहे हे निश्चितच झालेलं आहे. म्हणजेच 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला डिसेंबरचा वाटप होणार आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत की तुम्हाला पैसे केव्हा मिळतील. त्यासोबतच अतिशय दमदार अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिलांना, सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. केलं लाईक लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्या सर्वात अगोदर माहिती Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ या ठिकाणी पोहोचला पाहिजे. तर बघा, डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भातची काय महत्त्वाची माहिती आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी पाहूया. तर बघा, पाहू शकता तुमच्यासमोर पुरावा आहे लाडकी बहीण योजना. बघा, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनो कोणत्याही क्षणी बँक खात्यात पैसे होतील जमा. कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला आता पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला हे जे काही पैसे ते आता ह्या ठिकाणी जमा होणार आहेत. बघा, काही महिलांना पैसे आलेले आहेत, काही महिला ज्या आहेत त्या महिलांना ह्या ठिकाणी पैसे आलेले आहेत. आता या कोणत्या महिला आहेत ज्यांना पैसे आलेले आहेत ते तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतोय. बघा, सर्वांनी लक्षात घ्या, जर तुमच्या आसपास किंवा तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी तुमच्या शेजारी असतील किंवा तुमच्या आसपास कुणीही त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक महिला असतील किंवा मग त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर निराधार महिला असतील, तर या महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर. बघा, Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मी देत असतो आणि खरी माहिती असते. कुठेही तुम्ही चेक करा, तुमच्या आसपास कोणी असेल तर त्यांना विचारा, त्यांना पैसे आलेले आहेत की नाही, तुम्हाला समजून जाईल. बघा, जे काही ज्येष्ठ नागरिक महिला असतील मग त्या महिलांना त्या ठिकाणी पैसे येतात. बघा, जर आपण पाहिलं तर आपल्या आजूबाजूला कोणीतरी आजी वगैरे असतील त्यांना त्या ठिकाणी जे योजनेचे पैसे मिळत असतात, एक इंदिरा गांधी योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, तर त्या महिलांचे पैसे जमा झाले आहेत. ठीक आहे. दुसरं म्हणजे संजय गांधी निराधार योजना. बघा, भरपूर महिला आहेत लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेतात.
त्यासोबतच संजय गांधी योजनेचा देखील लाभ घेतात. तर संजय गांधी योजनेचा ज्या महिला लाभ घेतात त्या महिलांचे पैसे जमा झाले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे ज्या महिला पैसे लाभ घेतात त्या महिलांचे पैसे आलेले आहेत. ज्या ज्या महिलांना आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, म्हणजे सर्व महिलांना कळेल की आपली माहिती खरीच असते. नेहमीच खरी माहिती आणि संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी चेक करूनच तुम्हाला देत असतो, त्यामुळे सर्वांनी विश्वास ठेवायचाच आहे. संपूर्ण माहिती चेक केलेली आहे. त्यासोबतच ज्या काही शेजारी महिला आहेत, मी जिथे राहत असतो त्या शेजारी महिलांनी पण सांगितलेलं आहे की आम्हाला पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमच्या शेजारी कोणी असेल, आसपास असेल किंवा नातलग कोणी असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता, तुम्हाला त्याच्यावर पुरावा सापडेल. तर बघा, आता त्या महिलांना पैसे आलेले आहेत म्हणजेच काय, तर आता पैसे वाटप करायला सरकारने सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, आचारसंहितेपासून पैसे वाटप बंद होतं, परंतु आता पैसे वाटपला सुरुवात झाली आहे. बघा, संजय गांधी निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर ज्या काही ज्येष्ठ नागरिक महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांना पण ह्या ठिकाणी जे पैसे आहेत ते आता त्या ठिकाणी जमा होत आहेत. त्यांना पण जवळपास 1500 रुपये, 2100 रुपयांचं त्या ठिकाणी देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं, परंतु त्यांना पण पैसे जमा होत आहेत. त्याच पद्धतीने आता लाडक्या बहिणींना पण कोणत्याही क्षणी बँक खात्यात पैसे जमा होतील, कारण स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती. काय घोषणा केलेली होती, तर घोषणा काय होती ती आपण पुढे पाहूया. बघा, लगेच सुरुवात करतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे बँकेत कधी जमा होणार असा प्रश्न महिलांच्या मनात उपस्थित होत आहे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण 5 हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेत. बघा, 5 हप्त्यांचे 7500 आलेले आहेत ना तुम्हाला, आलेले आहेत की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. कारण काय, भरपूर महिला आहेत, त्या महिला कमेंट बॉक्समध्ये लिहित असतात खोटी बातमी आहे, पैसे येणार नाहीत, योजना बंद झाली. बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, संपूर्ण ज्या काही तुम्ही कमेंट्स करत असतात त्या कमेंट्स मी वाचत असतो, सर्व कमेंट्स मी वाचत असतो, त्यामुळे जे तुम्ही कमेंट केलेलं असतं तेच मी तुम्हाला सांगतो. बघा, भरपूर महिलांचं म्हणणं आहे खोटी योजना आहे, योजना बंद झाली, पैसे येत नाही किंवा तुम्ही दिलेली बातमी खोटी आहे. बघा, मी लाईव्ह तुम्हाला दाखवलेलं आहे. मागच्या 2-3 व्हिडिओ जर तुम्ही मागे पाहिलं असेल तर स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे बोललेले आहेत ते लाईव्ह मी तुम्हाला दाखवलं आहे. आता त्यावर तुमचा विश्वास नाही तर ते तुमची इच्छा आहे, परंतु जे काही माहिती खरी असते मी ती तुम्हाला देत असतो. बघा, लाडकी बहीण योजनेचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जमा झाला होता. ऑक्टोबर महिन्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्यांचे एकत्रित पैसे देण्यात आले. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा निर्णय घेण्यात आला होता. आता निवडणूक पार पडल्यानंतर सरकार स्थापन झालेले आहे, त्यामुळे आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे बँकेत जमा होण्याची वाट महिला त्या ठिकाणी पाहत आहेत. तर डिसेंबर महिन्याचा हप्ता कोणत्याही क्षणी बँकेत जमा होणार. बघा, कोणत्याही क्षणी तुमच्या बँकेत पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. बघा, हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, बघा मी तुम्हाला आताच सांगितलं, स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहात माहिती दिलेली आहे की अधिवेशन संपल्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील म्हणून. त्यामुळे विश्वास ठेवायचा किंवा नाही ते तुमची सर्वस्वी त्या ठिकाणी इच्छा आहे, वैयक्तिक मत आहे, परंतु जी काही खरी माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवतोय. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा जर आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्र विधानसभेचं जे काही माहिती असते किंवा जो काही रेकॉर्ड असतो त्यावर तो व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्यावर तुमचा विश्वास बसेल. ठीक आहे. तर बघा, देवेंद्रजी फडणवीस यांनी भाष्य केले. 19 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणाले, राज्यातील शेतकरी, युवावर्ग, ज्येष्ठ नागरिक, वंचित घटकाला दिलेली आश्वासनं पूर्ण केली जातील. शासनाच्या सुरू असलेल्या योजना बंद होऊ देणार नाही, कुठलीच योजना बंद होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची लाडकी बहीण योजना आहे, ज्या योजनेमुळे महायुतीचं सरकार एवढ्या घवघवीत यश महायुतीला मिळालं आहे, तर ती योजना सरकार बंद होऊ देणार नाही असं त्यांनी सांगितलेले. त्यामुळे महिलांना जे वाटतंय ते सरासर त्या ठिकाणी चुकीचं आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा देय हप्ता अधिवेशन संपल्यानंतर देण्यात येईल. बघा काय म्हटलंय, त्यांचा जो देय हप्ता आहे तो अधिवेशन संपल्यावर म्हणजे अधिवेशन संपलेलं आहे, अधिवेशन जे आहे ते कालच त्या ठिकाणी संपलेलं आहे. आज 22 डिसेंबर आहे, 21 डिसेंबरला अधिवेशन संपलेलं आहे. अधिवेशन संपल्याबरोबर तुमच्या अकाउंटला देण्यात येईल. आता पैसे आतापर्यंत का आले नाही तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज रविवार आहे. आज रविवार असल्यामुळे तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नसतील किंवा मग आज संध्याकाळपर्यंत पण होऊ शकतात. कोणत्याही क्षणी म्हटलेले मी काय म्हटलेले, कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. आणि जर तुम्हाला विश्वास बसत नसेल पैसे येत आहेत किंवा नाही, तर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या महिला लाभ घेत असतील त्यांच्याकडे जाऊन तुम्ही विचारणा करू शकता. तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुमचे नातलग असतील त्यांना विचारू शकता, किंवा जे काही ज्येष्ठ नागरिक महिला असतात, जसं की ते एक योजना आहे संजय ते श्रावणबाळ योजना किंवा इंदिरा गांधी योजना, तर अशा योजना आहेत ते ज्या योजनांच्या ज्या महिला लाभ घेतात त्या महिलांना तुम्ही विचारू शकता त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. त्याच पद्धतीने आता लाडक्या बहिणीचे पण पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला जमा होतील. तर बघा काय म्हटलेलं आहे, देय हप्ता अधिवेशन संपल्यावर देण्यात येईल अशी ग्वाही देत महाराष्ट्र कालही 1 नंबर होता, आजही नंबर 1 आहे आणि उद्याही नंबर 1च राहील. महाराष्ट्राशी कोणीही स्पर्धा करू शकत नाही असे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले. तर बघा, लाडकी बहीण योजना चांगली आहे, तुम्हाला वाटतंय चांगली आहे तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, योजना चांगली आहे आणि सुरूच राहिली पाहिजे. सरकारने म्हटलेलं आहे सुरूच राहील, योजना बंद होऊ देणार नाही. परंतु महिलांचं त्या ठिकाणी मत झालेलं आहे की योजना बंद झाली आहे, पैसे येत नाही असं कमेंट बॉक्समध्ये महिला लिहून पाठवतात. पुढे बघा, तर विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन राष्ट्रगीताने स्थगित करण्यात आले. 21 डिसेंबर 2024 रोजी अधिवेशन संपले. बघा कालच अधिवेशन संपलं, त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल असं बोललं जातं. बघा कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. जर आज पैसे नाही आले तर उद्या सोमवार आहे, उद्या बँका सुरूच राहतील, त्यामुळे उद्यापासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. आणि पुन्हा एकदा महत्त्वाचं म्हणजे महिला व बालकल्याण विभाग. बघा महिला व बालकल्याण मंत्री कोण झालेले आहेत, पुन्हा एकदा मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, महिला व बालविकास विभाग जो आहे तो या ठिकाणी पुन्हा एकदा अदितीजी तटकरे यांच्याकडे जाण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता होती आणि पुन्हा एकदा अदितीजी तटकरे यांनाच महिला व बालविकास विभाग त्या ठिकाणी देण्यात आले. कारण लाडकी बहीण योजना चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवलेली आहे आणि चांगली त्या ठिकाणी त्यांनी ती जी योजना आहे ती सुपरहिट करून दाखवली होती, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्याकडे महिला व बालविकास खातं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर बघा जशीच काही माहिती महिला व बालविकास विभागाकडून येईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करण्याच आहे. त्यासोबतच कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसेही जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची दमदार अपडेट होती. कोणत्याही क्षणी सर्वांनी महिलांनी त्या ठिकाणी तुमचे बँक अकाउंट असेल, SMS असेल, तुम्ही चेक करू शकता. कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला पैसे जे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.